नमस्कार बी वाटतो, माझ्यासोबत असं काही घडल मला असं वाटलंच नाही. मा मोबाईल मला पाण्यानं धुवा लागला रे बा फटकन. फटाफट मा मोबाईल पाण्यानं धुतला. काऊन धुतला हे पाहासाठी ब्लॉग शेवटपर्यंत पा. तर आज आम्हाला जायचं होतं लग्नाले. दीपकन म्या तयारी केली आणि फटकन निघलो आम्ही लग्नासाठी. तर मग विचार पडला होता की बा काय न जावं, टू व्हीलर तर नव्हती आमच्यापाशी. तर आम्ही निघलो पैदल पैदल. मित्राला फोन लावला, ते म्हणे गावातून गाड्या आहे म्हणे. मग काही नाही, गेलो पहिले नवरदेवाची भेट घेतली, नवरदेवासोबत फोटो गिटो घेतले. मग इकडे गाड्या लय सांगितल्या तर बा त्यानं, एवढ्या गाड्या सांगितल्या होत्या की बस. मग इकडे लखन गिखन भेटला, लखनसोबत बी फोटो गिटो काढले मस्त. मग काही नाही रे बा, आम्ही निघलो रे बा. हे आमच्या गाडीतले पोट्टे, काही नाही बा, बम मस्ती करे. मग देवाचं नाव घेतलं आणि निघलो आम्ही रे बा. सनानानं पिढी चार हजारच्या स्पीडनं गाडी दिली रे बा त्यानं. मग काही नाही, आमचे पोट्टे तर काही खतरनाकच होते, बम मजा केली. मग आम्ही डिझेल गिझेल टाकलं रे बा, इकडून नवरदेवाची गाडी गेली आणि डायरेक्ट पोचलो रे बा आम्ही दोन हजारच्या स्पीडनं आलो रे बा इथं. इथं आलं की मग इकडं मंदिराचं व्ह्यू घेऊ पाहून घ्या तुम्ही. इकडं मस्त मंदिर आहे, इकडे नदी गिदी आहे मस्त. तर त्यानंतर आम्ही इकडं मंदिराकडे बी आलो, मंदिराचं दर्शन गिर्शन घेतलं, अंदर गेलो. मंदिरात पाणीच पाणी होतं रे बा. हे आपलं इंझोरीचं, हे इंझोरीले तुम्ही जर आले तर कधी या गौमुखवर तुम्ही आवश्यक भेट द्या, हे मंदिर खूप छान आहे. त्यानंतर दर्शन गिर्शन घेतलं, दीपकने बी दर्शन गिर्शन घेतलं रे बा. आम्ही मस्त इथं महादेवाची पूजा गिजा चालू होती. मग इकडचा व्ह्यू पाहासाठी मी इकडे आलो. मग इकडले पोट्टे इथं मस्त फोटो गिटो काढू राहिले ते. मग आम्ही इकडून बाहेरून या म्हटलं, जरासं फिरून इकडे निघलो बाहेर. मग बसलो रे बा, लय कटाळा आला होता. मग पण्या आला रे बा तिकडून मागून फॅमिलीला घेऊन. मग इकडे काही नाही, हे शुभमदा अभिजितदा भेटला रे बा, मग त्याच्यासोबत घेतला. मग हे अ, जे काही दुकानदार मालक इथं आले होते. मग काही नाही, इकडचा बी व्ह्यू घेतला. मग इकडे आपले भेटले होते, पाहुणे आले होते आपले. मग सर्वांना घेतलं रे बा आपल्या ब्लॉगमध्ये. मग इकडं लग्न गिग्न चालू होतं. मग हे पोट्टे येडे चाले करे. मग पोट्ट्याला म्हटलं टाळ्या गिड्या वाजवजा, अक्षय दीक्षित फेका तरच तुम्हाला जेवायला भेटल. याला म्हटलं टाळ्या गिड्या वाजवा तरच जेवायला भेटल. अरे काय सणाना पिरिरी टाळ्या वाजवल्या रे बा. मग आम्हाला जोराची भूक लागली होती. काही नाही, इकडं पाहुणे अरे एकामेकाच्या अंगावर पडू राहिले ते रे बा. काही नाही, मग फटकन बसलो रे बा आम्ही जेवायला पहिल्याच पंक्तीत. सणाना पिरिरी टरार वांग्याची भाजी, गपगप शिरा, मस्त काय बुंदी गिंदी डामटुली रे बा आम्ही. पण या काहीच नाही, तू पाय म्हटलं, मग मोबाईल पडला होता रे बा अक्का भाजीत नाही. मग काही नाही बा, आम्ही निघाव म्हटलं की सोन्याचा आला व्हिडिओ कॉल. हा लय मोठा कास्तकार आहे रे बा, याला तोड नाही आहे. मग चाललो आम्ही घरी.